ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे मल्टी मॉडेल कनेक्टिव्हिटी असणारे देशातील पहिले विमानतळ असेल. या विमानतळावरून मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या विमानाचे टेकऑफ होईल, असा विश्वास नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केला आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू यांच्यासोबत मोहोळ यांनी शनिवारी विमानतळ प्रकल्पाला भेट देऊन कामाचा आढावा घेतला. विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील यांचे नाव देण्याबाबत त्यांनी सकारात्मक भूमिका व्यक्त केली आहे. विमानतळ प्रकल्पासाठी वेगवेगळ्या संस्था काम करत असून तिची जबाबदारी आखून दिली आहे. त्या दृष्टीने काम सुरू आहे. रखडलेल्या या प्रकल्पाच्या कामाने वेग घेतला आहे. त्याचा पहिला टप्पा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण करण्याचा निर्धार केंद्र शासनाने केला आहे. नवी मुंबई विमानतळ पाच टप्प्यात उभारले जाणार आहे. टप्पा क्रमांक एक आणि दोन एकत्रित पूर्ण केले जाणार आहे. यात एक टर्मिनल आणि एक रनवे असणार आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत हा टप्पा व्यावसायिक वापरासाठी खुला होईल. या अंतर्गत दोन कोटी प्रवासी प्रवास करू शकतील असा अंदाज आहे. टप्पा क्रमांक तीन आणि चार आणि पाचमध्ये तीन टर्मिनल आणि एक रनवे असणार आहे. या टप्प्यानंतर वार्षिक नऊ कोटी प्रवासी वाहतूक होईल असा अंदाज आहे. विमानतळ प्रकल्पासाठी वेगवेगळ्या संस्था काम करत असून प्रत्येकाला तिची जबाबदारी आणि डेडलाईन आखून दिली आहे. त्या दृष्टीने काम सुरू आहे. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी विमानतळ प्रकल्पाच्या कामावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. तीन महिन्यात त्यांनी जवळपास आठ ते दहा वेळा या प्रकल्पाला भेट देऊन कामाची पाहणी केली आहे. शनिवारी केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्र्यांच्या भेटीप्रसंगी विजय सिंघल यांच्यासह सहव्यवस्थापकीय संचालक शंतनू गोयल, खासदार श्रीकांत शिंदे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेडचे जीत अदानी, मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही जे के शर्मा उपस्थित होते. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या विमानाचे टेकऑफ होईल असा विश्वास नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केला आहे.